navrimilehitlerla या मालिकेच्या एकोणतीस तारखेच्या भागात आपण पाहणार आहोत की लीला यशला आणायला फार्म हाऊसवर चाललेली असते. ती यशला फोन लावत असते पण यश फोन उचलत नाही. इथे किशोरचा माणूस फार्म हाऊसच्या आत येतो आणि पाण्याच्या बॉटलमध्ये एक पावडर टाकून तिथून निघून जातो. यश त्या पाण्याच्या बॉटलमधलं पाणी पितो, त्यामुळे यशला गाढ झोप लागते. तो माणूस यशला तिथून घेऊन जातो. इथे आजी देवाजवळ प्रार्थना करत असतात, लीलाने जे काही केलं ते यश रेवतीच्या प्रेमासाठी केलं. लीला यशला सुखरूप घरी आण. इथे हा माणूस यशला बॉक्सने झाकून ठेवतो आणि ही बातमी किशोरला देतो. इथे दुर्गा लीलाला फोन लावत असते पण लीलाचा काही फोन लागत नसतो, त्यामुळे दुर्गाला खूप टेन्शन येतं. इथे लीला फार्म हाऊसला पोचते. ती सगळीकडे शोधते पण यश तिला कुठेच सापडत नाही. यशचा फोनही तिथेच असतो. एजे लीलाला फोन करतो. लीलाला एजे विचारत असतो यश कसा आहे, त्यावर लीला घाबरते आणि एजेंना सांगते यश नाही आहे इथे, यश गायब झालाय. दुर्गा लीलावर ओरडत बोलते, तू यशला नेलंस, तू काहीही करून त्याला परत घेऊन ये. त्यावर दुर्गाला लीला बोलते, मी काहीही करून यशला शोधेन, तो सापडल्याशिवाय मी घरी येणार नाही. पण दुर्गाला लीलावर विश्वास नसतो. एजे यशला शोधायला निघतो. आजी दुर्गाला धीर देतात. इथे लीला यशला सगळीकडे शोधत असते. ती सर्वांनाच विचारत असतात की हा मा मुलगा कुठे दिसलाय का. इथे दुर्गाही खूप टेन्शनमध्ये असते. किशोर दुर्गाला बोलत असतो, यशने त्या मुलीशी लग्न केलं तर यश पहिल्यासारखा नाही राहिलाय. तुला आता या घराची या घरासाठी उभं राहायलाच हवं. तू एक गोष्ट विसरते, तू दुर्गा आहेस. तू आजपर्यंत कोणासमोरही हरली नाहीस. किशोर दुर्गाला लीलाबद्दल चांगलंच भडकवतो. इथे हा माणूस यशला पुन्हा त्याच जागेवर आणून ठेवतो. किशोर एकटा बोलत असतो, एजे लीला, तुम्ही यशला शोधायला अख्खं शहर पालथं घातलं असेल, पण यश तिकडेच आहे हे बघून तुमच्या तुमचा जो काही चेहरा होईल तो बघायला मला खूप आवडलं असतं. लीलाला खोटं ठरवण्यासाठी मी हे केलं. मूर्ख तर आहेस तू लीला. आता त्याच्यात फायदा घेऊन मी तुझ्यात आणि एजेमध्ये फूट पाडणार. इथे यश सापडत नाही म्हणून लीला खूप रडत असते. तितक्यात तिथे एजे येतो. एजे लीलाला बघ एजेला बघून लीला एजेंना मिठी मारून रडू लागते. एजे लीलाला बोलतो, आपण पुन्हा एकदा फार्म हाऊसवर जाऊन बघूयात. एजे आत येतो. यशला बघून लीलाला मोठा धक्का बसतो. यश लीलाला बोलत असतो, मी कुठेच गेलो नाही वहिनी. पण लीला यशला बोलत असते, मी जेव्हा आली तेव्हा तू इथे नव्हतास. पण ले यशचं एकच म्हणणं होतं की मी इथेच होतो. पण एजे लीलावर प्रचंड चिडतो आणि तिथून निघून जातो. आता दुर्गा लीलाला घराबाहेर काढणार आहे. हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. असेच रोज नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.